नमस्कार, व्हिजन मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कागल तालुक्यातील साके येथील जागृत ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर गावच्या दक्षिणेला डोंगर कपारीत वसले आहे. पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. हिरव्या वनराईने नटलेला परिसर, स्वच्छ व निर्मळ पाण्याचे झरे, निसर्गरम्य परिसर यामुळे पावसाळ्यातील अलौकिक सौंदर्य मनाला भुरळ घालते. त्यामुळे देवदर्शनाबरोबर वर्षा पर्यटनाचा आनंद घेता येतो. गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री भैरवनाथ मंदिराचा नजराणा विलोभनीय दिसतो. वेडीवाकडे वळणे घेत मंदिराकडे जाणारा डांबरी रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूला डोलणारी पिके व गर्द हिरवाईने नटलेली झाडे यामुळे सौंदर्यात अधिकच भर घालते. मंदिर कमानीपासून चढत जाणाऱ्या पायऱ्या, वाऱ्याच्या झुळकीबरोबर गार वारा, पावसाच्या सरी झेलताना एक वेगळाच आनंद देऊन जाते. दाट वनराई व डोंगर कपारीत वसलेले श्री भैरवनाथाचे मंदिर पाहताच हात आपोआप जोडले जातात. दारात असणारी तुळस पावित्र्याची साक्ष देते. त्यामागे असणारा घोडा शौर्याची साक्ष देतो. घोड्यावरून श्री भैरोबा गावातून फेरफटका मारून गावचे रक्षण करतो अशी पूर्वीपासून आख्यायिका आहे. मंदिर परिसरात दगडाच्या कात्याळ्यातून जागोजागी वाहणारे झरे, गायमुखातून कधीही न आटणारे अखंड पडणारे पाणी तीर्थ म्हणून भक्षण केले जाते. प्रदक्षिणा घालून मंदिरात प्रवेश करताच भक्तिमय पावित्र्याने मन भारून जाते. प्रत्येक रविवारी आकर्षक पूजा मांडली जाते. त्यामुळे दर्शनाने मन आनंदून जाते. मंदिरात काही क्षण विश्रांती घेत भक्तिमय वातावरणात गढून जायला होते. आंबा, जांभूळ व करवंदीच्या जाळ्या येथील पूर्वीची वृक्ष परंपरेची साक्ष देते. पावसाळ्यात उंचावरून पडणारा धबधबा निसर्ग पर्यटकांना भुरळ घालतो. भिजण्याचा आनंदही घेता येतो. आजूबाजूला असणारी उंच झाडे, खळखळणारे झरे, पांढरे शुभ्र पाण्याचे मोहक रूप डोळ्यात साठवताना आनंदाचे तरंग निर्माण करतात. हिरवाईने नटलेली निसर्गाचे रूप, गर्द झाडीचा आल्हाददायक नजराणा पाहताना तहानभूक हरवून जाते. देवदर्शनाबरोबर निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी रोज अबालवृद्धांची गर्दी होत आहे. निसर्गाचे अद्वितीय रूप मनात साठवत नागमोडी रस्त्याने जाताना एक वेगळाच आनंद देऊन जातो. मग उशीर का करताय? येताय ना देवदर्शनाबरोबर वर्षा पर्यटनाला? व्हिजन मराठी न्यूजसाठी कॅमेरामन सागर सरदेसाईसह दिव्या सरदेसाई.